इंदापुरातील माजी मंत्री आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. इंदापूरमध्ये शरद पवार गटाच्या सभेत भाजप नेते हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी प्रवेश केलाय. हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे पश्चिम महाराष्ट्रात भाजपला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगलाच दणका बसलाय. वास्तविक हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यात एकेकाळी मोठंच राजकीय वैर होतं, हे आपल्याला माहिती आहे का? शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात पूर्वीपासूनच राजकीय संघर्ष आहे. पाटील यांनी राजकारणात प्रवेश केल्यापासूनच हर्षवर्धन यांचे वेळोवेळी पवारांशी खटके उडालेत. एकेकाळचे हे वैरी आज एकाच व्यासपीठावर आलेत. हर्षवर्धन यांनी शरद पवारांची तुतारी फुंकत थेट भाजपलाच आव्हान दिलंय. हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1995, 1999, 2004 आणि 2009 अशा चार वेळा ते विधानसभेत इंदापूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले. 1995 ते 1999 या कालावधीत हर्षवर्धन पाटलांनी कृषी, जलसंधारण आणि फलोत्पादन या तीन खात्यांचं राज्यमंत्रीपद सांभाळलंय. त्यानंतर 2002 ते 2004 या कालावधीत ते राज्याचे विपणन आणि रोजगार हमी योजनेचे मंत्री होते. 2004 ते 2009 या कालावधीत विपणन, रोहयोसह संसदीय कामकाज मंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे होते. 2009 ते 2014 या दरम्यान सुद्धा ते कॅबिनेट मंत्री होते. मात्र 2014 ते 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या दत्ता भारणेंनी हर्षवर्धन पाटलांना पराभूत केला. तेव्हापासून राष्ट्रवादी विरोधात त्यांनी उघड नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आणि मित्र पक्षासोबतची धुसफूस वारंवार समोर येत राहिली. या नाराजीचं कनेक्शन थेट शरद पवारांशी जोडलं गेलं. हर्षवर्धन पाटील यांचे काका आणि माजी मंत्री शंकरराव पाटील हे 1980 साली आणि 1989 साली अशा दोन वेळा बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून संसदेत निवडून गेले. 1991 साली शंकरराव पाटलांचं बारामती मतदारसंघातून लोकसभेचं तिकीट कापून शरद पवार यांनी पुतणे अजित पवार यांना उमेदवारी देण्यात आली. तेव्हापासूनच शंकरराव पाटील आणि हर्षवर्धन पाटील हे पवार कुटुंबियांबाबत नाराज होते. 1994 साली हर्षवर्धन पाटील पुणे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते. मात्र त्यावेळी काँग्रेसनं तिकीट नाकारलं. अजित पवारांमुळे तिकीट नाकारल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
त्यामुळे काँग्रेस विरोधात अपक्ष उभे राहून हर्षवर्धन पाटील झेडपीत विजयी झाले. 1995 साली हर्षवर्धन पाटील इंदापूरमधून विधानसभा निवडणूक लढू इच्छित होते, मात्र तेव्हा देखील त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. मग अपक्ष लढून ते विजयी झाले. त्यामुळे अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचा संघर्ष सुरूच झाला. काँग्रेसच्या त्यावेळी झालेल्या जनसंकल्प सभेत हर्षवर्धन पाटील यांनी थेट थेट शरद पवार यांना आव्हान दिलं. राष्ट्रवादीवरील नाराजी व्यक्त करताना हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं होतं की मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस दगाबाजी, फसवणूक, लबाडी केली आहे आणि स्वपक्षाने वाऱ्यावर सोडले. मात्र आपण कात्रीत सापडलो, आता माझा मार्ग मोकळा आहे. आता पवारांसोबत आरपारची लढाई असेल. आतापर्यंत चांगुलपणा पाहिला, आता आक्रमकपणा बघा. 2019 साली इंदापूरची जागा मिळण्याबाबत हर्षवर्धन यांना साशंकता आहे. काँग्रेस पक्षाकडून त्यांना हमी दिली जात नव्हती. लोकसभेला सुप्रिया सुळे यांना मदत करा, विधानसभेला इंदापूरची जागा तुम्हाला सोडू अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसने दिली होती. त्यानुसार हर्षवर्धन यांनी त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करा, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा जागेचा हट्ट करून विश्वासघात करत होती. राष्ट्रवादी काँग्रेसकडून वारंवार विश्वासघात होत असतानाही काँग्रेसने आपल्याला वाऱ्यावर सोडलंय. त्यामुळे हर्षवर्धन यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याआधीही हर्षवर्धन पाटलांनी फडणवीसांचं कौतुक, मनभरून कौतुक केलं होतं. हर्षवर्धन पाटील यांनी लिहिलेल्या विधानगाथा पुस्तकाचं शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन झालं. या पुस्तकात हर्षवर्धन पाटलांची उत्कृष्ट संसदपटू या मथळ्याखाली देवेंद्र फडणवीस यांची भरभरून स्तुती केली. त्यानंतर काही काळातच हर्षवर्धन पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यात भाजपला पवारांच्या विरोधातला एक मोठा मराठा चेहरा मिळाला. विशेषतः शरद पवारांच्या विरोधातील राजकारणासाठी हर्षवर्धन पाटील यांचा वापर भाजपला करून घेता आला असता, पण या संधीचं सोनं भाजप श्रेष्ठींना करता आलं नाही. त्यानंतर हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी देवेंद्र फडणवीस हे इंदापूरमध्ये प्रचारासाठी आले. त्यावेळी त्यांनी हर्षवर्धन पाटील यांना शब्द दिला होता की विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यात येईल. पण महायुतीत ही जागा अजित पवार यांच्याकडे असून त्या ठिकाणी दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार ही जागा अजित पवारांच्या वाट्याला जाणार आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी वेगळा मार्ग निवडण्याचा निर्णय घेतला. आता शरदचंद्र पवार गटाची राष्ट्रवादी हर्षवर्धन पाटलांचा कसा उपयोग करून घेते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशाने पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि राज्यातील सर्वात मोठा दूध प्रक्रियेचा ब्रँड असलेल्या सोनाईचे संचालक प्रवीण माने ॲक्शन मोडवर आलेत.
2 दिवसात कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेणार आहेत. इंदापूर विधानसभा उमेदवारीबाबत कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांशी बोलून पुढील निर्णय जाहीर करू, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. एकूणच राजकारणातील दोन वैरी विधानसभा निवडणुकीनिमित्त एकत्र आले, पण त्यामुळे इंदापूरमधील राजकीय समीकरणे पुरती बदलली आहेत हे मात्र खरं. Bureau report, Saprem Marathi, Indapur.